श्री गणेश शारदा गुरुभ्यो नमः. JAYANTA VAASTU या यूट्यूब चॅनलवरून मी प्रवीण अरविंद कुमार स्वामी आज संक्रांतीच्या वाणाबद्दल बोलणार आहे. आता मकर संक्रांत चालू होत आहे. मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत सुवासिनी सुगड पूजून आपल्या परंपरेनुसार ओवसा करतात. त्यानंतर विशेष काही दान दिलं जातं. पण याबद्दल शास्त्रात काही सांगितलं आहे का? चला जाणून घेऊ. शास्त्रामध्ये सुवासिनी स्त्रियांनी ते दान मकर संक्रांतीच्या पुण्यकाळात एक सत्पात्री ब्राह्मणाला द्यावं असं वचन आहे. तसेच दान द्यायचे वस्तूही सांगितले आहेत. नवे भांडे, गाईला घास, अन्न, तीळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दान द्यावी. दान देण्याअगोदर ही वस्तू एका लाल कपड्यावरती ठेवून गणेशाला, कुळदैवत, ग्रामदैवत, वास्तुदैवताला स्मरण करून त्या दान द्यायच्या वस्तूचे पूजन करावे. पंचोपचार पूजा करावी या यथाशक्ती पूजा करून मग हातामध्ये पाणी घेऊन संकल्प करावा. संकल्प डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आणि संक्रांतीच्या पुण्यकाळात विशेष करून ती दानवस्तू द्यावी. धन्यवाद.